ठाण्यातील नीलकंठ वुड्स येथे पार्किंगच्या जागेमध्ये विकासकाने मनमानी कारभार करत चक्क ट्रान्सफॉर्मर बसवत असल्याचा धक्कादायक प्रकार चेअरमन सेजल कदम यांनी उघडकीस आणलेला आहे. त्याचबरोबर हे काम त्वरित न थांबवल्यास भविष्यामध्ये तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील त्यांनी दिला आहे. ठाण्यातील नीलकंठ वुड्स येथे मोठ्या प्रमाणामध्ये उच्चभ्रू अशी नागरी वस्ती आहे. नीलकंठ वुड्स येथे पंधराशेहून अधिक कुटुंबियांचं वास्तव्य आहे. या इमारतीच्या पार्किंगच्या विभागामध्ये चक्क ऑफिस होतं, मात्र ऑफिस हटवून या ठिकाणी ट्रान्सफॉर्मर विकासक बसवत असल्याचा धक्कादायक प्रकार या ठिकाणी उघडकीस आलेला आहे. विशेष म्हणजे इमारतीमधील रहिवाशांना विचारात न घेता बिल्डरने हा मनमानी कारभार येथे सुरू केलेला आहे. सदर इमारतीच्या पार्किंगमध्ये सोसायटीचं असलेलं ऑफिस हटवून विकासक मेटी भीमजानी यांनी नागरिकांना विश्वासात न घेता या ठिकाणी ट्रान्सफॉर्मर बसवण्याचा घाट सुरू केला आहे. या गोष्टीला स्थानिक रहिवाशांनी विरोध केलेला आहे. विकासक यांनी या ठिकाणी स्थानिक रहिवाशांना विचारात न घेता इमारती परिसरामध्ये विविध प्रकारची विकास कामं सुरू केल्याची माहिती देखील सोसायटीमधील रहिवाशांनी दिली आहे. इमारतीमधील लिफ्टची योग्यरित्या देखभाल न केल्याने वारंवार या ठिकाणी अपघात घडत आहेत, मात्र विकासकाचे याकडे दुर्लक्ष होत आहे. तसेच अनेक ठिकाणी इमारतीमध्ये भिंतींना चिरा पडल्या असून या संदर्भात नागरिकांनी वारंवार विकासकाकडे तक्रारी देखील केलेल्या आहेत, मात्र याकडे कानाडोळा करत असल्याची माहिती रहिवाशांनी दिली आहे. इमारती परिसरातून या ठिकाणी दररोज डेब्रिजच्या ट्रकची मोठ्या प्रमाणामध्ये ये जा होतीये. इमारतीमधील रस्त्यांची देखील यामुळे दुरावस्था झालेली आहे. शिवाय अनेक ठिकाणी डेब्रिजचे ट्रक हे इमारतींच्या सज्जाला घासल्यामुळे अनेक ठिकाणी त्याला भेगा देखील पडल्याचं पाहायला मिळालेलं आहे. तसेच खालच्या ठिकाणी असलेल्या फायर सेफ्टी पाईपला देखील या ट्रकच्या ये जा होण्यामुळे नुकसान झाल्याचं पाहायला मिळालं आहे. शिवाय मोठ्या प्रमाणामध्ये इथं धुळीचं साम्राज्य निर्माण होत असल्याने नागरिकांच्या आरोग्यविषयक तक्रारी देखील येथे वाढत आहेत. त्यामुळे ट्रान्सफॉर्मर बसवण्याचं काम त्वरित न थांबवल्यास चेअरमन सेजल कदम यांनी या ठिकाणी भविष्यामध्ये तीव्र आंदोलन करण्याचा इशारा विकासकाला दिला आहे.
नमस्कार, मी सेजल अ, कदम, ओलिविया ए बी सी वेरेटॉन अ, ची चेअरमॅन आहे. अ, इथला जो बिल्डर आहे अंशुल अ, भीमजानी, याला वारंवार सांगून अ, सोसायटीच्या खूप साऱ्या समस्या आहेत. आज आम्ही अ, बऱ्याच गोष्टी इथे फेस करतो आहे. तीन तीनशे थ्री सिक्स्टी नाईन लोक इथे राहत आहेत आणि त्यांच्या फॅमिलीज पकडल्या तर आज बाराशे लोक इथे राहत आहेत आणि त्यांच्या जीविताला मोठ्या प्रमाणात धोका आहे. आज इथलं कन्स्ट्रक्शन बघाल, लिफ्टची दुरावस्था बघाल, लिफ्टचे मोठे इश्यूज आहेत. त्यांचे जे इकडे बाजूला कन्स्ट्रक्शन चाललेलं आहे, तीन चार पाच बिल्डिंगी बांधतोय, त्याचे सगळे मिक्सर आमच्या पार्किंगमधनं जातात आणि ते जात असताना शाळेतली बसेस येतात, अ, आमच्या इकडच्या महिला, रे सिनियर सिटीजन्स ह्यांना कुठे जीविताला धोका होऊ शकतो. एवढे मोठे मोठे मिक्सर आमच्या पार्किंग एरियातनं जातात. शिवाय आमचा जो पार्किंगचं जे गेट आहे त्याच्यावरती पण तुम्ही बघितलं तर पूर्णपणे मिक्सर घासत जातो. असे आम्ही व्हिडिओज बऱ्याच वेळा त्यांना पाठवलेले आहेत. त्यांच्या मीटिंगसाठी आम्ही खूप प्रयत्न केलेले आहे, पण हा बिल्डर काय समोर येत नाही, कुठच्या गोष्टीची दखल घेत नाही. त्याचं इकडे बाजूला चाललेलं आहे क कन्स्ट्रक्शन, त्याच्यावरती मस्तपैकी इथे कार्यक्रम करतो, लॉन्चिंग करतो. लोकांची खूप मोठ्या लेवलला फसवणूक चाललेली आहे. त्याच्या फ्लॅट सेलिंगची त्याला पडलेली आहे. इथे राहणाऱ्या लोकांची त्याला जराही कसली काळजी नाही आहे. आणि आज इथे त्याचं पूर्वी इकडे एक ऑफिस होतं आमच्या पार्किंग एरियामध्ये, ते आता त्यांनी असं हे बघा सगळं असं तोडलं आहे फोडलं आहे आणि इकडे ट्रान्सफॉर्मर आणून ठेवला आहे. आज जर इथे ट्रान्सफॉर्मर आम्ही वरती राहतो आणि खाली जर अशा मशिनी लागल्या तर त्याच्या केव केवढ्या लेवलला लोकांना धोका होऊ शकतो हे तुम्ही समजू शकता. म्हणून आज आम्ही खाली उतरलेलो आहे आणि तुमच्या माध्यमातून आमच्या सगळ्या ज्या जे आमच्या जीविताची जे जे आम्हाला धोका निर्माण झालेला आहे ही समस्या तुम्ही लोकांप बिल्डरपर्यंत किंवा आयुक्तांपर्यंत जर नेलीत तर तुमचे खूप उपकार होतील. पुढचं पाऊल आता आम्ही आमचे लेटर्स आयुक्तांना वगैरे सबमिट केलेले आहेत. बिल्डरची आम्ही मीटिंग मागतोय, तो आमच्यासमोर येत नाही आहे. पुढचं पाऊल असं असेल की इकडचे सगळे रहिवासी आहेत हे खाली उतरतील आणि मग ज्या गोष्टी आम्हाला सांगायच्या आहेत ते आम्ही खाली उतरून रस्त्यावर बसून आम्ही ते कर करू. ते शेवटी आमच्याकडे कसला पर्याय नाही आहे. आरोग्याविषयी तर इकडे एवढ्या समस्या आहेत की बिल्डरनी ज्या वेळेला आमच्या अगोदरची एक पी एम सी कमिटी होती त्यांना हँडओव्हर केलं, त्या त्या कमिटीच्या नं नंतर जेव्हा आमची एम सी कमिटी झाली, आता मला येऊन तीनच महिने झालेत माझ्या कमिटीला, पण आम्ही जे आज इथले चेंबर्स बघतोय तर चेंबर्स पूर्ण भरलेले होते. त्याच्यामधून एवढ्या झुरळी, उशी उशी उंदरांचा सुळसुळाट पूर्ण एकतीस माळ्यापर्यंत ह्या सगळ्या उंदीर आणि घुशी जातात. त्याच्याने आरोग्याच्या दृष्टीने खूपच वाईट अवस्था आहे इथल्या रहिवाशांची. दुसरं, त्याच्याकडे आम्ही कुठच्याही प गोष्टीचं काही तक्रार घेऊन गेलो की तो आम्हाला सगळ्या नो नोटीसी पाठवत असतो. दीड करोड दोन करोडच्या सर्रास त्याला कसलाही अर्थ नाही आहे. आज आमचे जेवढे पैसे त्याच्याकडे पडलेले आहेत सगळे पेनल्टी त्यांनी दुनियाभरच्या आमच्याकडनं घेतलेल्या आहेत. शिवाय आता बाजूनी टेनल जात आहे आम्हाला, तर टेनलचा पण आमच्या इकडे नॉईसचा खूप आवाज आहे. सिनियर सिटीजनला ब्रेन हॅमरेज सारख्या गोष्टी होत आहेत. न्यू बॉर्न बेबींना त्रास होतो आहे. आम आमच्यासाठी आज हे टेनल आणि वरती आमचा असा हा बिल्डर, अशाने आमच्या सगळ्या इथल्या रहिवाशांची खूपच दुरावस्था होत चाललेली आहे. आणि पुन्हा हे असे ट्रान्सफॉर्मर आणि बाकीच्या गोष्टी जर इथे आणून ठेवल्यात तर तुम्हीच आता या सगळ्या गोष्टींमध्ये लक्ष घाला आणि आम्हाला न्याय मिळवून द्या या माध्यमातून.
ह्या समोर बिल्डिंग तीन आहेत. त्या तीन बिल्डिंगमध्ये वरती जवळजवळ चारशे पावणे चारशे फॅमिलीज राहतात, म्हणजे दीड ते दोन हजार लोक एका ठिकाणी तीन बिल्डिंग मिळून राहतात आणि ह्या बिल्डरनी आम्हाला सोसायटीसुद्धा दिलेली नाही. शेवटी हायकोर्टातून जाऊन आम्ही लढून ती सोसायटी आणली. आता ही सोसायटीची जागा असताना तो बिना अनलिगली आमच्या इथे ट्रान्सफॉर्मर लावतो आहे, आमची त्याची परमिशन घेत नाही, साधं विचारत पण एवढी दादागिरी त्याची आहे. आणि ह्याच्या मागे कुठल्या तरी राजकारण्याचा हात असल्याशिवाय एवढी त्याची हिंमत होऊ शकत नाही, असा माझं स्पष्ट मत आहे. पुढचं पाऊल असं आहे की बिल्डरने ताबडतोब आमच्याशी बो बोलणीला यावं, बोलणीला आलं पाहिजे आहे. जर तो बोलायला आला नाही तर रस्ता रोको करू आम्ही, कारण पुढचं कंस्ट्रक्शन त्याचं चालू आहे, त्याचे मिक्सर, त्याच्या सगळ्या गोष्टी इथूनच येतात जातात आणि एवढे लहान मुलं शाळेत जाणारे असतात, सगळे असतात, त्याच्यामध्ये पूर्ण म्हणजे लोक आमच्या जीविताला हानी जा उच होईल इथपर्यंत ते स्टेप उचलत आहेत. बिल्डरला कोणाच्या राजकारणाचा पाठबळ आहे म्हणून तो एवढी ती हिंमत करतोय, नाही साधी मिटिंग लावत नाही, सोसायटीसारखी सोसायटी बनवून द्यायला तयार नाही. शेवटी हायकोर्टातून सोसायटीचं आम्ही परमिशन आणलं आहे.